मित्रांनो, व्हिडिओ नंबर 141. चला तर सुरू करूया, पाहूया आजचा विषय काय ते. मित्रांनो, आजचा विषय फळांविषयी मजेदार आहे, बघूया. कोणत्या फळाचा रस कोणत्या आजारात घ्याल, कोणत्या फळाचा रस कोणत्या आजारात घ्याल याबद्दल थोडीशी माहिती आहे, बघूया आपण काय. पदार्थाच्या रूपात ज्यूसचे सेवन सर्वत्र प्रचलित आहे, परंतु सामान्यपणे लोकांना हे माहीत नसते की कधी कोणता ज्यूस घेणे श्रेयस्कर आहे. परंतु सामान्यपणे लोकांना हे माहीत नसते की कधी कोणता ज्यूस घेणे श्रेयस्कर ठरेल. तर आपण बघूया. हे लक्षात घेतल्यास याने कित्येक आजाराचा इलाज केला जाऊ शकतो. हे जर लक्षात घेतलं तर याने कित्येक आजार बरे केले जाऊ शकतात. पाहूया कोणता रस कोणत्या आजाराला घ्यावा. ओके, ॲसिडिटीमध्ये गाजर, काकडी, तुळशीचा रस, फळांचा रस, अधिक रस तसेच दूधही लाभदायक असते. ॲसिडिटी झाल्यास गाजर, काकडी, तुळशीचा रस आणि इतर फळांचा रस, अधिक रस तसेच दूधही लाभदायक असते. कशामध्ये? ॲसिडिटीमध्ये. पुढे बघा मित्रांनो, दमा जर असेल तर दमामध्ये काय घ्यायचं असतं, कुठले रस घ्यायचे ऐका. बीट, कोबी, गाजर, गोड द्राक्षाचा रस, भाजीचे सूप अथवा मुगाचे सूप, बकरीचे दूध घेणे लाभकारी आहे. तूप, तेल, लोणी खाऊ नये. मित्रांनो लक्षात घ्या. पुढे बघा, रक्तशुद्धीसाठी काय घ्यायचं असतं? रक्तशुद्धीसाठी कोणते रस घ्यायचे बघा. लिंबू, टोमॅटोचा रस, एक भाग अननसाचा रस, भोजनापूर्वी केवळ 100 ग्रॅम घ्यावा. रक्तशुद्धीसाठी लिंबू, टोमॅटो रस, एक भाग अननसाचा रस भोजनापूर्वी केवळ 100 ग्रॅम घ्यावा. प्रातःकाळी रिकाम्या पोटी लिंबू पाणी प्यावे. Very good.
पुढे बघूया. संधिवात. गाजर, पालक, काकडी, हिरवी कोथिंबीर, नारळाचे पाणी तसेच सफरचंद घ्यावे. कशामध्ये? संधिवात जर झाला असेल तर त्यावरती गाजर, पालक, काकडी, हिरवी कोथिंबीर, नारळाचे पाणी तसेच सफरचंद अशा गोष्टींचा रस घ्यावा. अशा फळांचा किंवा भाज्यांचा रस घ्यावा. Very good. डायबिटीजमध्ये काय घ्यावं लक्षात घ्या मित्रांनो. डायबिटीजमध्ये यासाठी कोबी, कारले आणि पालकचा रस घ्यावा. डायबिटीजमध्ये कोबी, कारले आणि पालक याचा रस घ्यावा. बरं, मुतखडा झाला असेल तर काय घ्यायचं असतं, कुठला रस घ्यायचा बघूया. मुतखड्यासाठी काकडीचा रस श्रेष्ठ आहे. मुतखड्यासाठी काकडीचा रस श्रेष्ठ आहे. सफरचंद, गाजर अथवा भोपळ्याचा रसही आवश्यक आहे किंवा सहाय्यक आहे. Very good. पुढे बघूया. वजन कमी करण्यासाठी कोणता रस घ्यावा हे पण दिलेलं आहे. अननस, कोबी, कलिंगड, लिंबाचा रस फायदेशीर आहे. वजन जर कमी करायचं असेल तर अननस, कोबी, कलिंगड आणि लिंबाचा रस ह्या गोष्टींनी वजन कमी होऊ शकते. पुढे बघूया. रक्तवृद्धीसाठी, रक्त वाढविण्यासाठी काय घ्यायचं, कुठले रस घ्यायचे? मोसंबी, द्राक्षे, संत्री, पालक, टॅमॅटो, बीट. सफरचंदाचा रस रात्री घ्यावा. Very good. रात्री भिजलेल्या खजुराचे पाणी सकाळी सेवन करावे. वेळही उपयोगी आहे. केळीही उपयोगी आहे. काय दिलंय? रात्री भिजलेल्या खजुराचे पाणी सकाळी सेवन करावे आणि केळीही उपयोगी आहेत रक्तशुद्धीसाठी. पुढे बघूया. सर्दी. सर्दी आणि कफ जर झाला असेल तर कोणते रस प्यावेत? यामध्ये मुळा, व्हेरी गुड, लसूण, गाजराचा रस, मूग अथवा भाजीचे सूप घेणे श्रेयस्कर आहे. Very good. सर्दी आणि कफमध्ये मुळा, लसूण, गाजराचा रस, मूग अथवा भाजीचे सूप घेणे श्रेयस्कर आहे. डोळ्यांची दृष्टी वाढवण्यासाठी काय घ्यावे बघूया मित्रांनो. गाजराचा रस, हिरव्या कोशिंबीचा रस श्रेष्ठ आहे.
डोळ्यांची दृष्टी वाढवायची असेल तर त्यासाठी गाजराचा रस, हिरव्या कोशिंबिरीचा रस हे दोन्ही श्रेष्ठ आहेत. Very good. पुढे बघूया. वजन वाढविण्यासाठी पालक, वजन वाढवण्यासाठी पालक, गाजर, बीट, कोशिंबिरीच्या रसाचे मिश्रण, दूध, दही, सुकामेवा, द्राक्षे आणि सफरचंदाचा रस घ्यावा. वजन जर वाढवायचं असेल तर पालक, गाजर, बीट आणि कोबीच्या रसाचे मिश्रण, दूध, दही, सुकामेवा, द्राक्षे आणि सफरचंद यांचा रस घ्यावा. हे मित्रांनो, फार महत्त्वाची माहिती आहे, तर ही लक्षात ठेवण्यासारखी आहे. आणि आणखीन एक तुम्हाला मी नुकसा सांगतो छोटासा, बघूया पुढे काय ते. गुळवेलीचे सेवन रक्त शुद्ध करते. गुळवेलीचे सेवन रक्त शुद्ध करते, कसे ते पाहूया. दीर्घकाळ सुरू असलेल्या तापात, दीर्घकाळ सुरू असलेल्या तापात गुळवेल आराम देते. बराच काळ जर ताप असेल त्यासाठी गुळवेल आराम देते. अमृदिराष्ट्र नावाचं सिरप मिळतं. अमृरिष्टा नावाचं सिरप मिळतं, अमृरिष्टा, जे दिवसातून 2 वेळा घेता येतं. किंवा गुळवेलीचे छोटे छोटे तुकडे करून रात्रभर 4 कप पाण्यात भिजवा. गुळवेलीचे छोटे छोटे तुकडे करून रात्रभर 4 कप पाण्यात भिजवा. सकाळी उठून त्याचा काढा बनवा. हा काढा आणि संध्याकाळी अर्धा कप घ्या. Very good. गुळवेलीचा काढा किंवा रस सेवन करण्यानं लिव्हर ठीक होतं. अरे वा वा वा, फारच छान. सकाळी अनुशीपोटी गुळवेलीचे सेवन करावं. सकाळी अनुशीपोटी गुळवेलीचं सेवन करावं आणि त्यामुळे रक्त साफ होण्यास मदत होते. मधुमेहाचे रुग्ण गुळवेल, कडुलिंब, पिंपळी याचं समप्रमाणात सेवन करू शकतात. मधुमेहाचे रुग्ण गुळवेल, कडुलिंब, पिंपळी याचं समप्रमाणात सेवन करू शकतात. सकाळ संध्याकाळ अर्धा चमचा घेण्याने रक्तातील शर्करेची पातळी खालावण्यास मदत होते. Very good. अशा काही गुळवेलीबद्दलही टिप्स आहेत द्या आणि कोणत्या फळांचा रस कोणत्या आजारात घ्यावा हे मी तुम्हाला चांगलं सविस्तर समजावून सांगितलेलं आहे. त्यानुसार आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तर मित्रांनो, नमस्कार, जय हिंद. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. Good bye.